शेतामंदी माझी खोप, तिला बोराट्याची साप. तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावरी चिंध्या, खातो मिरची भाकर. काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, काय केलं त्यान पाप. तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाडी लिहलेला रात दिस काम धंदा. सारे कष्ट त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्हा. पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचच खातो, जग करी हाप हाप. तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप.